नमस्कार and good morning to all of you. आपले Ankitas Law Corner या लाडक्या चॅनलवर स्वागत आहे.
मॅडम, मागच्या व्हिडिओ एक माझे अधिकार माझी जबाबदारी हा व्हिडिओ पाहिला. यामध्ये आपल्या संविधानाने बहाल केलेले अनमोल असे मूलभूत अधिकार काय आहे हे पाहत आहोत. त्याच्याशी संबंधित केसची माहिती पाहणार आहोत.
सर, मग ती केस केशवानंद भारतीची आहे का?
मॅडम, बरोबर ओळखलं. केशवानंद भारती विरुद्ध केरळ सरकार अशी केस होती.
सर, या केसमुळेच केशवानंद भारती यांना राज्यघटना रक्षक असे म्हटले जाते का?
बरोबर आहे. कसे ते पाहू. तर मॅडम, केशवानंद भारती यांच्या खटल्याचा निकाल एकोणीसशे त्र्याहत्तरला लागला. सुप्रीम कोर्टाने दिलेला हा निकाल आज आणि यापुढे कायम महत्त्वाचा व ऐतिहासिक असा निकाल आहे.
कोण होते केशवानंद भारती?
पहिल्यांदाच एखाद्या केससाठी तब्बल तेरा न्यायाधीशांचं खंडपीठ स्थापन करण्यात आलं होतं. सुप्रीम कोर्टाने दिलेला हा निकाल आज व कायमच महत्त्वाचा का मानला जातो? या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण पाहणार आहोत.
आपण चॅनेलवर नवीन असाल तर कृपया हे बघा, आपण मन मोठे करून आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व कॉमेंट करून सबस्क्राईब करा. यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळते हे लक्षात असू द्या.
प्रथम आपण केशवानंद भारती कोण होते हे पाहू. ही बघा मॅडम, केरळमध्ये इडनीर नावाचा एक हिंदू मठ आहे. केशवानंद भारती या मठाचे प्रमुख होते. ही एक हिंदू मठ संस्था आहे जी केरळ, भारतातील एडनीर, कासारगोड जिल्ह्यात स्थित कला आणि शिक्षणाचे केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे. हे आदि शंकराचार्यांच्या पहिल्या चार शिष्यांपैकी एक असलेल्या श्री थोटाकाचार्य यांच्या भागवत परंपरेचे आणि हिंदू तत्वज्ञानाच्या अद्वैत वेदांत विद्यालयाचे पालनकर्ते होते. ते केरळचे शंकराचार्य म्हणून ओळखले जात होते.
सर हे बघा, केशवानंद भारती केसची पार्श्वभूमी काय आहे ती आता आपण बघूयात. तर संपत्ती म्हणून जमिनीचे असणारे महत्त्व हे सरकारने ओळखले होते. स्वातंत्र्यानंतर केंद्र सरकार आणि विविध राज्य सरकारांनी जमीन सुधारणाबाबत वेगवेगळे कायदे केले. स्वातंत्र्यपूर्व काळात जमिनीचे झालेले केंद्रीकरण हा सर्वसमावेशक आर्थिक विकासातला एक मोठा अडथळा आहे हे जाणून लँड सिलिंग निश्चित करणारे कायदे जमिनीच्या पुनर्वाटपाच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरले. असाच एक कायदा केरळ राज्य विधिमंडळाने केला होता. Kerala Land Reforms Act nineteen sixty three असे त्याचे नाव आहे. या कायद्यान्वये कासारगौड जिल्ह्यातल्या एडनीर मठाची जमीन सरकारने मठाच्या मालकीचे चारशे एकर जमिनींपैकी तीनशे एकर जमीन ताब्यात घेऊन ती शेती शेती कसण्यासाठी कुळांना दिली होती. याला स्वामी केशवानंद भारती यांनी एकोणीसशे सत्तर साली या कायद्याला न्यायालयात आव्हान दिले.
केरळ सरकारच्या या निर्णयाच्या विरोधात भूमी सुधारणा कायद्याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले. तसेच त्यांनी घटनेच्या एकोणतीसव्या सुधारणेलाही आव्हान दिले होते. या संदर्भातल्या नव्या अनुसूचीमध्ये केरळच्या एकोणीसशे त्रेसष्टच्या जमीन सुधारणा कायद्याचा देखील समावेश होता. तर केशवानंद भारतींचे वकील श्री भट सांगतात, धार्मिक संस्थांचे अधिकार म्हणजेच घटनेच्या अनुच्छेद पंचवीस अन्वये जमीन सुधारणा कायद्याच्या माध्यमातून हिरावून घेतले गेले. पण केरळचे शंकराचार्य म्हणून ओळखले जाणारे स्वामीजी घटनात्मक अधिकारांच्या मुद्द्याला कायदेशीर आव्हान देणारे ठरले. त्यांच्याशिवाय या प्रकरणात आणखी काही याचिकाकर्तेही होते. या प्रकरणाच्या माध्यमातून एकोणीसशे त्र्याहत्तर साली सर्वोच्च न्यायालयाने संविधानाची मूळ प्रस्तावना बदलण्याचा संसदेला अधिकार आहे का, हा प्रश्न उपस्थित केला. तर आता केशवानंद भारती यांचे याबाबत काय म्हणणे होते ते आपण बघूयात. जमीन ही माझ्या मठाची संपत्ती असून संपत्तीचा अधिकार हा माझा मूलभूत अधिकार असल्याचा दावा करून सरकार असा कायदा करून माझी संपत्ती काढून घेऊ शकत नाही, असा युक्तिवाद त्यांनी केला. या कायद्यामुळे मठाची जमीन तर जाईलच, पण महत्त्वाचे म्हणजे जे लोक चरितार्थासाठी जमिनीवर अवलंबून आहेत त्यांच्यावर देखील मोठा परिणाम होईल, असे यामध्ये केशवानंद भारती यांनी म्हण म्हटले होते. या केसमध्ये केशवानंद भारती यांचे वकील नानी पालखीवाला होते. तर आता या खटल्याची पार्श्वभूमी काय आहे ती देखील थोडक्यात बघूयात. तर भारतीय राज्यघटना ही सर्वोच्च कायदा म्हणजेच law ऑफ the land मानली जाते. यामध्ये प्रत्येक व्यक्तीला मूलभूत अधिकार दिले आहे. सोबतच राज्यकारभार कसा करायचा यासाठी सरकारसाठीही काही मार्गदर्शक तत्त्वे घालून दिली आहेत. मूलभूत अधिकार आणि मार्गदर्शक तत्वांमधील संघर्ष हा देशाच्या कायदेविषयक इतिहासाचे महत्त्वाचे पान आहे. व्यक्तीच्या विकासासाठी तिला अधिकार प्रदान करतानाच दुसऱ्या बाजूला समाजाच्या उन्नतीसाठीही सरकार प्रयत्न करेल आणि असे करताना व्यक्तीच्या अधिकाराला धक्का पोहोचला तर त्यात संतुलन कसे साधले जावे हा कळीचा मुद्दा होता. केशवानंद भारती या केसला भारताच्या इतिहासातील ऐतिहासिक खटला का म्हटला जातो ते बघूयात. या सुनावणीसाठी तब्बल तेरा न्यायाधीशांचे खंडपीठ स्थापन करण्यात आले होते. भारताच्या इतिहासातले आत्तापर्यंतचे सगळ्यात मोठे खंडपीठ म्हणजेच बेंच आहे.
या खंडपीठांमध्ये अडुसष्ट दिवस ही सुनावणी चालली. सरन्यायाधीश एस एम सिक्री यांच्या नेतृत्वाखाली तेरा न्यायाधीशांच्या खंडपीठाने केशवानंद भारती हा ऐतिहासिक निकाल दिला. या घटनेचा निकाल देताना न्यायाधीशांमध्ये मतभेद झाले. तेरापैकी सहा न्यायाधीशांनी विरुद्ध निकाल दिला, तर सात जणांनी केशवानंद भारती यांच्या बाजूने निकाल दिला. हा निकाल असा होता की संविधानात दुरुस्ती करण्याचा अधिकार संसदेला आहे, पण संविधानाच्या प्रस्तावनाची मूलभूत रचना बदलता येणार नाही आणि कोणतीही दुरुस्ती प्रस्तावनेच्या मूळ रचनेच्या विरोधात असू शकत नाही. प्रस्तावना हा संविधानाचा महत्त्वाचा भाग असल्याचा या निकालाद्वारे सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने स्पष्ट केले. प्रस्तावना हा संविधानाचा महत्त्वाचा भाग असल्याचं या निकालाद्वारे म्हटले गेले. न्यायालयीन समीक्षा, धर्मनिरपेक्षता, स्वतंत्र निवडणूक व्यवस्था आणि लोकशाही ही संविधानाची मूलभूत संरचना आहे. संरचना बदलण्याचा अधिकार संसदेलाही नाही. या निकालामुळे हे स्पष्ट झाले. केशवानंद भारती यांना प्रसिद्धी मिळाली, पण वैयक्तिक कोणताही फायदा झाला नाही. उलट देशाच्या जनतेला या खटल्यामुळे फायदा झाला. ज्या विषयासाठी ते न्यायालयात गेले होते तो विषय वेगळा होता, पण या निर्णयामुळे त्यांना संविधानाचे रक्षक असंही म्हटलं जातं. केशवानंद भारती हा खटला इतका महत्त्वाचा का आहे तो आपण बघितला, परंतु त्याला एवढे महत्त्व का आहे हे समजून घेण्यासाठी त्या काळी काय परिस्थिती होती हे आपण समजून घेणे गरजेचे आहे. तर एकोणीसशे एक्कावन्नमध्ये शंकर प्रसाद केसचा निकाल देता देताना सुप्रीम कोर्टाने असे म्हटले होते की संसदेला घटनेमधल्या कोणत्याही भागांमध्ये म्हणजे अगदी मूलभूत हक्कांमध्ये देखील बदल करण्याचा अधिकार आहे. यामुळे संसदेला न्यायव्यवस्थेपेक्षा वरचे स्थान मिळाले होते. पण नंतर एकोणीसशे एकसष्टमधल्या I C Golaknath खटल्याचा निकाल देताना सुप्रीम कोर्टाने असे म्हटले की सरकारला फंडामेंटल राईट्स म्हणजेच मूलभूत अधिक हक्कांमध्ये सुधारणा किंवा बदल करण्याचा अधिकार नाही. आणि तिथून मग सरकार विरुद्ध सुप्रीम कोर्ट असे एक युद्ध सुरू झाले होते. यानंतर आलं इंदिरा गांधीचे सरकार. त्यांनी घटनेमध्ये काही सुधारणा केला. या सुधारणेमुळे सुधारणांमुळे सरकारला घटनेमध्ये अगदी मूलभूत हक्कांमध्ये देखील सुधारणा करण्याचा अधिकार मिळाला होता. शिवाय सरकारला वाटलं तर कोणत्याही भारतीय नागरिकाचे मालमत्ता ते हस्तगत करू शकतो असे देखील एक बदल घटनेत करण्यात आला होता.
या काळात सुप्रीम कोर्ट आणि सरकार यांच्यामधला हा वाद वाढत होता. बँकांचे राष्ट्रीयकरण देखील याच काळात झाले. या निर् केशवानंद भारती हा निकाल परदेशी न्यायालयांसाठीही प्रेरणादायी ठरला. तर याचे दाखले खालीलप्रमाणे आपण बघूयात. केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य या खटल्याच्या ऐतिहासिक निर्णयानंतर अनेक देशांमधील न्यायालयांना प्रेरणा मिळाली. अनेक परदेशी न्यायालयांनी या ऐतिहासिक निर्णयाचा हवाला दिला. हवाला म्हणजेच दाखला दिला. लाईव्ह law यांच्यानुसार या निकालाच्या सोळा वर्षानंतर बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयाने अनवर हुसेन चौधरी विरुद्ध बांगलादेश येथील मूळ संरचनेला मान्यता दिली होती. तर बेरी एम बोवेन विरुद्ध बेलीजचे ॲटर्नी जनरल या प्रकरणात बेलीज न्यायालय पायाभूत संरचनेचा अवलंब करण्यासाठी केशवानंद प्रकरण आणि I R Coelho प्रकरणावर आपला विश्वास दाखवला होता. केशवानंद प्रकरणाने आफ्रिका खंडाचेही लक्ष वेधून घेतले. केनिया, आफ्रिकेतील देश युगांडा, सेशल्स यांच्या प्रकरणांमध्येही केशवानंद खटल्याच्या ऐतिहासिक निर्णयाचा उल्लेख करून त्यावर समाधान व्यक्त करण्यात आले. एकोणीसशे त्र्याहत्तर सालच्या या खटल्याने मूलभूत संरचनेचा सिद्धांत मांडून संसदेच्या घटनादुरुस्तीच्या अधिकारावर एक प्रकारे निर्बंध आणले आणि राज्यघटनेचे महत्त्व अबाधित ठेवले. भारतीय लोकशाहीच्या इतिहासातील हा सर्वात महत्त्वाचा खटला मानला जातो. सर्वोच्च न्यायालयाचा खटला हा अनेक अर्थांनी महत्त्वाचा असून नंतरच्या काळात इंदिरा गांधी विरुद्ध राजनारायण, मिनर्वा मिल्स, राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग इत्यादी खटल्यात मूलभूत संरचना तत्वाचा आधार घेत सर्वोच्च न्यायालयाने राज्यघटनेच्या मूलभूत तत्वांचे रक्षण केले. केवळ बहुमत आहे म्हणून संसद घटनादुरुस्ती करून राज्यघटनेचे मूलभूत स्वरूप बदलू शकत नाही. किंबहुना राज्यघटनेची धर्मनिरपेक्षता, लोकशाही व्यवस्था, व्यक्तीची प्रतिष्ठा, स्वातंत्र्याचा अधिकार इत्यादी तत्त्वे कालातीत राहतील कालातीत राहतील अशी व्यवस्था केशवानंद भारती खटल्याने केली.
मॅडम, केशवानंद भारती यांच्या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाबाबत आपल्याला काय वाटतंय हे आम्हाला सांगाल का?
केशवानंद भारती या ऐतिहासिक खटल्यामध्ये राज्यघटना अबाधित ठेवण्याचे श्रेय केशवानंद भारती या निर्णयाला द्यावे लागेल. संविधानात दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे, परंतु संविधानाच्या प्रस्तावनेची म्हणजेच प्रियांबलची रचना बदलण्याचा अधिकार नाही, हे या स्पष्ट झाले. म्हणजेच राज्यघटना अबाधित ठेवण्यात आली, तसेच संसदेची अधिकारिताही यामुळे स्पष्ट झाली. या केसमधील सर्व न्यायाधीशांनी असे स्पष्ट केले की मूलभूत हक्क हे पवित्र व अमूल्य आहे. संसदेच्या सर्व सभासदांचे एकमत झाले तरी सुद्धा या मूलभूत हक्कांना डावलता येणार नाही. म्हणूनच घटनेचा गाभाच या निर्णयामुळे सुरक्षित झाल्याचे दिसून येते. त्यामुळे हा निकाल महत्त्वाचा व ऐतिहासिक निर्णय आहे असे मला वाटते. याबाबत आपण याचिकाकर्ते या नात्याने केशवानंद भारती आणि त्यांची बाजू प्रभावीपणे मांडणारे वकील नानी पालखीवाला यांचे आभार मानायला हवेत. लोकशाही वाचविण्यासाठी धडपडणाऱ्या या दोन व्यक्ती एकमेकांना प्रत्यक्षात कधीच भेटल्या नाहीत हे विशेष आहे. केशवानंद भारती यांचे दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार वीस रोजी निधन झाले होते. त्यावेळी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी ट्विट केले होते. आजचा व्हिडिओ आम्ही खूप सरळ व सोपे करून सांगितले आहे. हे तुम्हाला कसे वाटले आम्हाला जरूर करवा कळवा. दररोजचे दिनविशेष, देशविदेशातल्या घडामोडी, मजेदार दिवस पाहण्यासाठी विसरू नका. तसेच फेसबुक, ट्विटर, यूट्यूब, इंस्टाग्राम या सगळीकडे आम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका ही विनंती.